नमस्कार, अक्षरगथामध्ये आपलं स्वागत आहे. कधी असा विचार मनात आलाय का की काही माणसं प्रचंड संकटात असूनही इतकी शांत आणि आनंदी कशी राहू शकतात?
हम्म.
आणि या उलट काही लोकांकडे सगळं काही असूनही त्यांच्या आयुष्यात एक प्रकारची अस्वस्थता का असते?
खरंय.
आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा आणि आपल्या मनातील विचारांचा नेमका काय संबंध आहे?
आज आपण ह्याच प्रश्नांच्या मुळाशी जाणार आहोत vex king यांच्या good vibes good life या पुस्तकाच्या माध्यमातून.
अगदी बरोबर.
आणि हे पुस्तक म्हणजे फक्त पॉझिटिव्ह विचार करा असं वरवरचं सांगून थांबत नाही.
नाही.
ते त्याच्याही पलीकडे जातं. हे पुस्तक स्वतःवर प्रेम करण्याची आणि आपल्या आयुष्यातील ऊर्जेचा स्तर, म्हणजे आपली व्हायब्रेशन, ती उंचावण्याची कला शिकवतं.
आजच्या धावपळीच्या युगात हे खूप महत्वाचं आहे.
हो ना, जिथे सतत तुलना आणि ताणतणाव आहे, तिथे हे पुस्तक आपल्याला परत आपल्या स्वतःकडे घेऊन जाण्याचं काम करतं.
आणि या पुस्तकाचे लेखक vex king हे स्वतःच एक प्रेरणा आहेत असं मी ऐकलं आहे.
हो.
मला वाटतं जेव्हा एखादी व्यक्ती इतक्या खोलवर जाऊन आयुष्याबद्दल लिहिते तेव्हा तिच्या अनुभवांचा पाया खूप पक्का असणार.
यात शंकाच नाही. vex king यांचा प्रवास हा त्यांच्या विचारां इतकाच प्रभावी आहे.
हम्म.
ते केवळ एक प्रेरणादायी वक्ते नाहीत, तर त्यांनी स्वतःच्या आयुष्यात अत्यंत कठीण परिस्थिती पाहिली आहे. लंडनमध्ये भारतीय पालकांच्या पोटी जन्मलेल्या वेक्स यांनी बालपणी प्रचंड गरिबी, वांशिक भेदभाव आणि कौटुंबिक समस्या अनुभवल्या.
अच्छा.
त्यांचे वडील लहानपणीच वारले.
अरे रे.
परिस्थिती इतकी बिकट होती की विद्यापीठात शिकत असताना त्यांच्याकडे साध्या पुस्तकांसाठीही पैसे नसायचे.
म्हणजे त्यांचा प्रवास अजिबात सोपा नव्हता. याच संघर्षातून त्यांना हे ज्ञान मिळालं असावं.
तंतोतंत. याच संघर्षातून त्यांना मानवी स्वभाव आणि अम, मनाच्या अफाट शक्तीची खरी ओळख झाली.
हां.
सुरुवातीला the secret सारख्या पुस्तकांमुळे त्यांना आकर्षणाच्या नियमाची, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनची ओळख झाली.
हो, ते तर खूप प्रसिद्ध आहे.
हो, पण सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की ते तिथेच थांबले नाहीत. त्यांना जाणवलं की केवळ इच्छा असून भागत नाही.
बरोबर.
त्यांनी त्या पलीकडे जाऊन कंपनांच्या नियमाचा, म्हणजे लॉ ऑफ व्हायब्रेशनचा सखोल अभ्यास केला आणि मग आपल्या अनुभवांच्या शिदोरीतून हे पुस्तक लिहिलं.
चला तर मग हा कंपनांचा नियम नेमका आहे तरी काय, यावरच बोलूया.
हो.
कारण पुस्तकाचा सगळा गाभा याच संकल्पनेवर आहे. पण कंपन किंवा व्हायब्रेशन ही संकल्पना थोडी गूढ किंवा
आध्यात्मिक वाटू शकते, नाही का?
हो, वाटू शकते. याला मानसशास्त्राचा काय आधार आहे का?
हां, खूप चांगला प्रश्न आहे. पुस्तकाचा मुख्य विचार एका साध्या पण शक्तिशाली सूत्रावर आहे. तुमची स्पंदनं बदला, तुमचं आयुष्य बदलेल.
हम्म.
vex king स्पष्ट करतात की या विश्वातली प्रत्येक गोष्ट ऊर्जेने बनलेली आहे आणि ती एका विशिष्ट लहरीवर कंप पावत असते.
म्हणजे आपले विचार, भावना?
अगदी. आपले विचार, आपल्या भावना, आपले शब्द हे सगळं काही ऊर्जाच आहे. पण याला जर आपण मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही संकल्पना अधिक स्पष्ट होते.
ते कसं?
बघा, याला आपण कॉग्निटिव्ह प्रायमिंग किंवा कन्फर्मेशन बायस म्हणू शकतो.
अच्छा.
जेव्हा आपण सातत्याने सकारात्मक विचार करतो, म्हणजे आपलं कंपन उच्च ठेवतो, तेव्हा आपला मेंदू नकळतपणे सकारात्मक संधी आणि गोष्टी शोधायला लागतो.
म्हणजेच ज्या चांगल्या गोष्टी आधीच आजूबाजूला होत्या.
हो, त्या आता आपल्याला प्रकर्षाने दिसू लागतात. म्हणजे केवळ कोणती तरी गूढ ऊर्जा गोष्टी आकर्षित करत नाही, तर आपलं लक्ष, आपला दृष्टिकोन बदलल्यामुळे आपण त्या गोष्टींपर्यंत पोहोचतो.
वा.
vex king याच प्रक्रियेला व्हायब्रेशन म्हणतात.
म्हणजे आपण जसा चष्मा घालू तसं आपल्याला जग दिसतं?
बरोबर.
मग जर आपण सतत तक्रार करत असू किंवा भीती आणि रागात असू तर?
तर आपलं कंपन खालावतं. आपण नकारात्मकतेचा चष्मा घातल्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीत अडथळे आणि समस्याच दिसू लागतात.
आणि आपण न कळतपणे त्याच गोष्टींना खतपाणी घालतो.
अगदी. म्हणूनच हे पुस्तक आपल्याला केवळ विचार बदलायला सांगत नाही, तर आपली संपूर्ण जीवनशैली आणि स्वतःबद्दलची जाणीव बदलायला शिकवतं. ही वरवरची मलमपट्टी नाहीये.
हा मुळापासून होणारा बदल आहे.
हो.
हे खूपच रंजक आहे. मग हा बदल घडवून आणण्यासाठी लेखकाने काही ठोस टप्पे सांगितले आहेत का? म्हणजे सुरुवात कुठून करायची?
हो, लेखकाने बदलाची प्रक्रिया काही महत्वाच्या टप्प्यांमध्ये विभागली आहे.
हं.
पहिला टप्पा आहे आपल्या सभोवतालची परिस्थिती आणि ऊर्जा सुधारणे.
अच्छा.
लेखक म्हणतात की ऊर्जा संसर्गजन्य असते. जसा एखादा आजार पसरतो, तशीच सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा सुद्धा पसरते.
एक मिनिट, पण इथे एक व्यावहारिक अडचण येते.
काय?
लेखक म्हणतात की सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा, पण हे नेहमीच शक्य नसतं. कामाच्या ठिकाणी किंवा अगदी कुटुंबातही नकारात्मक विचारांचे लोक असू शकतात.
हो, बरोबर आहे.
मग अशा परिस्थितीत काय करायचं यावर पुस्तक काही मार्गदर्शन करतं का?
हो, हा अत्यंत महत्वाचा आणि व्यवहारिक प्रश्न आहे आणि लेखक इथे पळपुटेपणाचा सल्ला देत नाहीयेत.
हं.
ते म्हणतात की ज्यांना टाळणं शक्य आहे त्यांना नक्की टाळा, पण जिथे हे शक्य नाही तिथे स्वतःच्या ऊर्जेचं रक्षण करायला शिका.
म्हणजे कसं?
आपण इतरांची नकारात्मकता स्वतःवर ओढवून घेण्याची गरज नाही. आपण त्यांच्याशी बोलताना भावनिकदृष्ट्या अलिप्त राहू शकतो.
अच्छा.
त्यांच्या तक्रारी ऐकून अस्वस्थ होण्याऐवजी ही त्यांची समस्या आहे, माझी नाही, ही सीमारेषा मनात आखणं महत्वाचं आहे.
म्हणजे एक प्रकारची भावनिक ढाल तयार करायची.
अगदी तसंच. आणि यासोबतच आपली देहबोलीसुद्धा महत्वाची आहे.
हो.
विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे की केवळ हसण्याने देखील मेंदूत आनंदी संप्रेरकं तयार होतात. निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवणं, ताजं आणि सात्विक अन्न खाणं.
या छोट्या गोष्टी फरक पडतात.
हो, यांसारख्या छोट्या गोष्टीही आपली स्पंदनं उंचावण्यास मदत करतात.
थोडक्यात, आपल्या अवतीभोवती काय आहे यावर आपलं नियंत्रण नसलं तरी
त्याला प्रतिसाद कसा द्यायचा यावर आपलं पूर्ण नियंत्रण असतं.
अगदी.
म्हणजे सभोवतालचं वातावरण बदलणं आणि त्याला योग्य प्रतिसाद देणं महत्त्वाचं आहे. पण मला वाटतं खरी लढाई तर आपल्या आत असते.
बरोबर.
आपण अनेकदा इतरांचा विचार करतो, पण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. पुस्तकात या सेल्फ लव्हच्या संकल्पनेबद्दल काय म्हटलं आहे, जी अनेकदा स्वार्थीपणा समजली जाते?
आणि हाच पुस्तकातला दुसरा आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे, स्वतःला प्राधान्य देणं.
हम्म.
लेखक हा स्वार्थीपणाचा गैरसमज पूर्णपणे खोडून काढतात. ते एक सुंदर उदाहरण देतात.
कोणतं?
जे आपण विमानात नेहमी ऐकतो, आधी स्वतःचा ऑक्सिजन मास्क लावा, मग इतरांना मदत करा.
हो.
कारण जर तुम्हीच गुदमरत असाल तर तुम्ही इतरांना कसं वाचवणार?
म्हणजे स्वतःची काळजी घेणं ही एक जबाबदारी आहे, स्वार्थ नाही.
नक्कीच. जोपर्यंत तुमची स्वतःची ऊर्जा टिकून नाही, तोपर्यंत तुम्ही इतरांना मदत करू शकत नाही.
हम्म.
विषारी नात्यांपासून म्हणजे टॉक्सिक रिलेशनशिप्सपासून लांब राहणं हा स्वार्थीपणा नाही, तो आत्मरक्षणाचा एक भाग आहे.
हो.
सतत स्वतःबद्दल तक्रार करणं थांबवून स्वतःच्या गुणांचा स्वीकार करणं आणि भूतकाळातल्या चुकांसाठी स्वतःला माफ करणं हाच खऱ्या प्रगतीचा मार्ग आहे.
स्वतःवर प्रेम केल्याशिवाय आपण इतरांकडून खऱ्या प्रेमाची अपेक्षा कशी करू शकतो?
अगदी.
बरोबर. बाहेरील वातावरण आणि स्वतःशी असलेलं नातं सुधारल्यावर पुढचा टप्पा येतो तो म्हणजे आपल्या मनावर काम करण्याचा.
हो.
आपल्या मानसिकतेची म्हणजे मेंटॅलिटीची भूमिका किती महत्वाची आहे हे तर उघड आहे.
मानसिकता हीच सर्व बदलांचा पाया आहे.
हो.
लेखक एक सुंदर वाक्य सांगतात, आपण जे पाहतो ते वास्तव नसून आपण जसे आहोत तसे आपल्याला जग दिसतं.
काय? वा.
आपल्या सुप्त मनात म्हणजे सबकॉन्शियस माइंडमध्ये लहानपणापासून अनेक नकारात्मक आणि मर्यादा घालणारे विचार रुजलेले असतात.
बर. माझ्या नशिबातच हे नाही, मी हे करू शकत नाही असे विचार.
हो, अशा विचारांमुळे आपण स्वतःच स्वतःच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतो.
पण या खोलवर रुजलेल्या विचारांना बदलायचं कसं? यासाठी लेखकही तंत्र सांगतात का?
हो.
कारण ॲफर्मेशन्स किंवा स्वयंसूचनांबद्दल एक टीका नेहमी होते की जर तुम्ही मी श्रीमंत आहे असं म्हणत असाल, पण आतून तुम्हाला गरिबीची भावना असेल, तर हा एक प्रकारचा विरोधाभास निर्माण होत नाही का?
हं. हं. तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडलाय आणि लेखक इथेच स्पष्ट करतात की केवळ शब्द पोपटासारखे बोलून उपयोग नाही.
का? मग?
त्या ॲफर्मेशन मागे तशी भावना म्हणजे फीलिंग असणं अत्यंत गरजेचं आहे.
अच्छा.
जर तुम्ही मी आनंदी आहे असं म्हणत असाल तर तो आनंद तुम्हाला जाणवला पाहिजे. म्हणूनच ते व्हिज्युअलायझेशनवर भर देतात.
म्हणजे कल्पनाशक्ती वापरण्यावर.
हो, जिथे तुम्ही केवळ बोलत नाही तर ते ध्येय साध्य झाल्याचा आनंद अनुभवता. ती भावना तुमच्या कंपनांना बदलते, केवळ शब्द नाही.
ठीक आहे, म्हणजे विचार बदलले, स्वतःवर प्रेम करायला शिकलो, सकारात्मक लोकांच्या सहवासात राहिलो, पण केवळ इतकं पुरेसं आहे का?
नाही.
की अजून काहीतरी आवश्यक आहे? कारण अनेकदा असं वाटतं की फक्त सकारात्मक विचार करत बसल्याने काहीच घडत नाही.
आणि इथेच गोष्ट अधिक रंजक बनते. हाच पुस्तकातला चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, कृती करणे, टेकिंग ॲक्शन.
हम्म.
लेखक ठामपणे सांगतात की बदल केवळ विचारांनी नाही, तर त्याला कृतीची जोड दिल्यानेच घडतो.
बरोबर.
सकारात्मक विचार हे गाडीतल्या इंधनासारखं आहे, पण गाडी चालवण्यासाठी स्टिअरिंग हातात घेऊन ती रस्त्यावर आणावीच लागते.
होय, खरे.
अनेक लोक संधीची वाट बघत बसतात, पण लेखक म्हणतात की संधी ही वाट बघण्याची गोष्ट नाही, ती कृतीतून निर्माण होते.
हे ऐकायला तर खूप प्रभावी वाटते, पण मला वाटतं कृती करणे हा टप्पा सगळ्यात कठीण असावा.
का?
कारण विचार बदलणं एक वेळा सोपं आहे, पण रोज सातत्य टिकून ठेवणं हे एक मोठं आव्हान आहे.
अगदी बरोबर. आणि इथे सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी हे यशाचं खरं गमक आहे.
हम्म.
लेखक म्हणतात, सामान्य आणि असामान्य माणसातला फरक हाच असतो की असामान्य माणसं त्यावेळीही काम करतात जेव्हा त्यांचं मन कामात नसतं.
अच्छा.
कारण त्यांचं ध्येय त्यांच्या त्या क्षणाच्या भावनांपेक्षा मोठं असतं. ते त्यांच्या ध्येयाशी बांधील असतात, त्यांच्या मूडशी नाही.
वाव.
लेखक त्यांच्या स्वतःच्या आयुष्यातील एक उदाहरण देतात. ते सांगतात की विद्यापीठात असताना ते इतके निराश होते की त्यांनी सर्व सोडून देण्याचा विचार केला होता.
बापरे.
पण तेव्हा एका छोट्याशा सकारात्मक विचाराने, मी यातून मार्ग काढू शकेन, त्यांना ग्रंथालयात जाऊन अभ्यास करायला प्रवृत्त केलं.
म्हणजे ती एक छोटीशी कृती होती.
हो, ती छोटीशी कृती होती, पण त्यातूनच बदलाची सुरुवात झाली.
वाह, हे चारही टप्पे खूपच प्रभावी आणि व्यावहारिक आहेत.
आहेत.
पण पुस्तकात असे काही विचार आहेत का जे वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर आपल्याला आतून मुळापासून हलवून टाकतात?
नक्कीच आहेत. पुस्तकातील सर्वात खोल परिणाम करणारा विचार म्हणजे दुःख आणि उद्देश यांचा संबंध, म्हणजे पेन अँड पर्पज.
हम्म, सांगा ना.
लेखक म्हणतात की आयुष्य आपली परीक्षा घेतं, कारण ते आपल्याला आपली खरी ताकद दाखवून देऊ इच्छितं.
अच्छा.
संकट आपल्याला चिरडण्यासाठी येत नाहीत, तर ती आपल्याला घडवण्यासाठी येतात.
म्हणजे संकटांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलायला हवा.
हो, जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपण स्वतःला बळी म्हणजे विक्टिम समजण्याची चूक करतो.
माझ्यासोबतच असं का होतं हा प्रश्न विचारतो.
अगदी. या प्रश्नाऐवजी ही परिस्थिती मला काय शिकवू पाहतीये हा प्रश्न विचारला पाहिजे. लेखक म्हणतात, प्रत्येक वेदनेमागे एक उद्देश दडलेला असतो.
आणि जेव्हा तो उद्देश आपल्याला सापडतो,
तेव्हा त्या दुःखाचं रूपांतर शक्तीत होतं.
आणि मग खरंच सुख नेमकं कशात आहे? जर ते बाह्य वस्तूंमध्ये नाही तर ते कुठे शोधायचं?
हा पुस्तकातील दुसरा प्रभावी विचार आहे. खरं सुख हे बाह्य वस्तूंमध्ये, पैशात किंवा दुसऱ्या व्यक्तीमध्ये नसतं.
ते आपल्या आतच असतं.
हो, ते आपल्या आतच असतं. जोपर्यंत आपण स्वतःच्या सहवासात आनंदी राहायला शिकत नाही, तोपर्यंत जगातील कोणतीही गोष्ट, कोणतीही व्यक्ती आपल्याला पूर्णत्व देऊ शकत नाही.
हम्म.
पैसा हे केवळ एक ऊर्जा माध्यम आहे. तो तुमच्या प्रवासात मदत करू शकतो, पण तो तुमचा अंतिम ध्येय असू शकत नाही.
सुख ही एक निवड आहे.
हो, सुख ही एक निवड आहे, एक सवय आहे जी आपल्याला आतून लावावी लागते.
म्हणजे या संपूर्ण चर्चेचा सार पाहिला तर good vibes good life हे पुस्तक आपल्याला एका अशा प्रवासावर घेऊन जातं जिथे शेवटचा मुक्काम स्वतःचा स्वीकार हा आहे.
अगदी बरोबर. आयुष्यात चढउतार येणारच आहेत, वादळ येणारच आहेत.
हम्म.
पण जर आपण आपल्या कंपनांचा स्तर उंचावून ठेवला, जर आपण स्वतःशी असलेलं नातं घट्ट ठेवलं, तर आपण कोणत्याही वादळाला अधिक ताकदीने सामोरे जाऊ शकतो.
हे पुस्तक आपल्याला अभेद्य बनवत नाही.
नाही, लवचिक बनवतं. हाच या पुस्तकाचा अंतिम संदेश आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. पुस्तक सांगतं की आपण आपल्या आयुष्यात गोष्टी आकर्षित करतो.
हं.
पण विचार करा, सध्या तुमच्या आयुष्यात जे काही आहे, मग ते चांगलं असो वा वाईट, ते तुमच्या कोणत्या विचारसरणीचं, कोणत्या व्हायब्रेशनचं प्रतिबिंब आहे?
खूप खोल प्रश्न आहे हा.
या एका प्रश्नाचं उत्तर कदाचित बदलाची सुरुवात ठरू शकेल.
आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, आपलं स्वतःशी असलेलं नातं हे आपल्या आयुष्यातील सर्वात लांब आणि सर्वात महत्त्वाचं नातं आहे.
बरोबर.
जर हा पाया घट्ट असेल तर उर्वरित आयुष्य आपोआपच सुंदर होऊ लागतं.
जर या कथा, हे विचार ऐकणाऱ्यांच्या मनात कुठेतरी घर करून राहिले असतील, तर हा संवाद, हा विचार इतरांपर्यंत पोचवा, कारण अशा कथा जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, good vibes good life हे पुस्तक पुन्हा एकदा हातात घेऊन वाचण्यासारखं नक्कीच आहे. तुमच्या जवळच्या पुस्तकांच्या दुकानात किंवा ऑनलाईन हे सहज उपलब्ध होईल. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर असाच सखोल विचार करण्यासाठी.